त्या वाड्यापाशी होतं मंदिर, तिथं जेवायचं, तिथंच भाकरी यायच्या तुमच्या गावकरी. म्हणजे एकदा इकडे नेलं लांब, आणि त्याच्यावर काही दिवस ठाणा पुण्या बंधूंच्या तिथं गावात ख पांडुरंगाच्या मंदिरापाशी. मग सप्त्यात यायला लाग, सप्त्यात वारकरी कुचकुच करायला लागले, काला व्हायचं आणि मग जायचं, कुठं उन्हात चालायचं, पण पैठणची वारी होणार राहते. मग आता अजून त्यांनी तिकडं वस्ती बांधली आमच्यासाठी धान्य पुण्या साहेबांनी. हे झाले अडचण होती म्हणून म्हणून या निमित्तानं बाबांचा संबंध झाला धाना पुण्या साहेबाकडून आणि सगळ्या संबंधाला आख कारण त्याचं बोलता बोलता एकोणीस वर्ष, एकोणीस वर्षाची पहिल्या दिवसाची पहिल्या दिवसाची सेवा भेटणं सुद्धा भाग्य आहे ना. ओपनिंग बॅटिंग भेटत नाही कोणाला, त्यामध्ये नको नको. आणि क्रिकेटमध्ये चांगलं खेळू लागत, तसं मी काही चांगलं नाही, पण ओपनिंग बॅटिंग पहिली मला आली. आणि बऱ्याच दिवसा पण आली. सातव्या दिवसाचं कीर्तन केलं बाबा असताना, बाबा असताना आम्हीच कीर्तन करायचो, आमचा आमचा तडाखा चालायचा. पण मागून त्यांना अनुभव आला, मासले पाहायला लागले, मोठा मासला म्हणजे नवीन नवीन. मग आम्ही पडलो मागं, पण यंदा परत कसा काय चान्स आला, मी कीर्तन करतो, सारखाचा जावई झालो, पाच हजार घेतो, ते काही नाही. पण उजून त्यांना काय झालं कुणास ठाऊक, म्हणे घ्या घ्या कीर्तन. म्हणून चालू वर्षी योगायोगानं बरं कीर्तन करतोय, कुठे करतोय, पण दिंडी तर करतोयच करतो, पण असं कुणी नसलं का, ज्याला नाही कुणी त्याला आहे लोणी, कुणी नसलं का मग मग करतो कीर्तन. हा, गावात कोणाला दहाव्याला नसलं असं तर करतो, पण करतो नाही असं. आता दिवस इतके झाले बाबाच्या संगतीत, एक क्षण जरी होय संत संगती, तर मला तीस चाळीस वर्ष झाली, मी तीनशे दिवस बाहेर आहे. किती लय मासली पाहिले म्या, माणसं कितके पाहिले. आता इथं तर लय भाग्य आहे मायावर. हां, जाऊ द्या, वार नवरदेवाची परिस्थिती कशी का असताना, पण वजन तरी चांगले असले का, हे लग्न लय मोठं आहे म्हणते, ते कपडे आणि फिपडे आणि हे नवरदेव म्हणजे हे कसा का असताना, पण वजत्री आमच्या ननवरे महाराज आता हे महाराज बसलेत पीठ, त्यांना बसू नको म्हणत. पण आता नाही ना, हे लोकांना घेणं काही नाही. वजत्रीला चांगले असले का म्हणते लग्न मोठं आहे काही नको, वरडच नाव त्यांना वरडच द्या, यांचं काही घेणं नाही, लक्ष जेवण लक्ष राहतं. आता हे याच्यात मंत्रमुग्ध करून टाकलं गणेश महाराज. आता ही अशी जोडी भेटणं, माझ्या वडिलाची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखेला दाळवंटा, केला भोगवटा याची लागी. वडिलाची मिराशी बापसे बेटा सवय अजून ते कसे तयार करतील त्याला हिशेबच नाही. विठ्ठल विठ्ठल.
आमच्याकडे गणेश महाराज कीर्तन होतात, आमच्या तिकडे येतात पाहुणे किंवा त्यांचं आता आमच्या मोठ्या सप्त्यात कीर्तन राहतात गणेश महाराजांना. पण आता आमच्यासुद्धा बदल झाला, गावकरी ठेवतात. मग कधी कधी बाबाचं मागं घ्यावं लागतं. यांना एक कोटी सप्ताह झाला, एक कोट इथं बिरोबाचं अधिष्ठान आहे ना, तिथं एक कोटीचा सप्ताह झाला, एक कोटीचा हिशेबच नाही. पहिल्या दिवशीच मंडप धुवून आला पावसाळा, अख्खे लोक उपाशी मरायला लागले, पण आमचं सारा ड्राय भाग, अख्खे जेवरीचे पिकं एकदम ओके. सप्ताह सुरू झाला पहिल्या दिवशी, पण आमचं भजन बंद नाही. जसं नारंगी महाराजाचं भजन आहे ना, तसं आमचं चार रात्रंदिवस आठ दिवस भजन आहे. चार विनेकरी, पहिला पहिल्याच हात नवमी, दुसरा एकतीस, दुसऱ्या पाहल्याला दुसरा, असे चार विनेकरी, पाच पाच टाळकरी होते. आता आमच्या मागे पन्नास पन्नास टाळकरी. आणि सप्ताह घ्यायला लोक हाजरायला लागले, फार कोटीपर्यंत गेला, कोणा घ्यावा कोणा नाही. तसे चार सहा आमंत्रण आहेत आणि त्याला सुद्धा आता मंत्री संत्रीच लागत आहेत, आमदार तरी लागतो, खासदार तरी लागतो, होत नाही आता तो. कसं काय झालं कोणाच माहीत. तसं तर बाबाची ख्याती विचारायचीच राहिली नाही. सप्ताह घ्यायचं अगोदर आमचे खेडेगाव म्हणायचे करशील आम्हाला घ्यायचं, वरुंडीचा जिथं समाज आहे तिथं सप्ताह झाला. लोक म्हणजे नाही छापायचा गाड्या आपल्याला. त्याच्यावर जिथं पहिला सप्ताह झाला माणिक बाबाचा, म्हणजे सुरुवात बिरोबापासून केली ना, आणि अख्ख्या गावात बिरोबाची मंदिरं बांधली. जिथं सप्ताह तिथं मंदिर, आणि बिरोबाच्या तिथं सप्ताह चालून बाबाच्या मांडीवर ते लोक म्हणे नाही नाही बिरोबाचं मंदिर व्हायचं. मोठ्या लोकांना सप्ताह जमत नाही, परमार्थ जमत नाही, जमलं तर भाग्यवान आहे, मी नाही सांगत. माऊली म्हणते संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती एक एका ठिकाणी राहत नाही. संपत्ती एका मेंढ्यात दोन तलवारी राहत नाही. साकूर मोठा गाव, पेठ्याचं गाव, बाजारचं गाव, शेळ्या मेंढ्या कोकरं बकरं. आणि मग ते म्हणे हे हे बाबा सप्ताह करीन बिरोबाचं मंदिर तसंच राहील. वरून दिलं बाबा अख्खं जग फिरून आलं इकडं ढवळपुरी तिकडं, त्या मेंढ्यांना उदी दिली का मेंढ्या झाले मारायच्या बंद, ते फेटेच घेऊन आले पैसे फेट्यात बांधून, ढवळपुरी चन्नापूर तिकडं लांब त्या लोकांच्या मेंढ्यांना बाबाचं असं उदी दिली का नीट मेंढ्याच मरायचे बंद झाले. आमचं लय सुख झालं, म्हणजे खूप पैसे आले, ऐंशी हजार का काही राहील सप्ताह करून. कीर्तनकार पैसे घेईना, हाळं नेऊन आणले कचडे, म्हणजे ते रोप होतं, आता त्याचा हिशेबच राहिला नाही. आणि ह्या अशा सप्ते किती घेत बाबाची, आणि तिथं आम्ही पडेलच आहेत. कीर्तन काढून दिले आमच्या तिन्ही, पण आम्ही पडून राहतो, पडी पडी. आम्ही म्हणते ना कीर्तन द्या. काकडं हरिपाठ आमचा एक तीस चाळीस वर्षात काकडं हरिपाठ कधी विचारायचं, कीर्तन करत पण नसलं कोणी दिलं तर अशी भीक नाही मागायची, मला कीर्तन द्या. काही मागणी अमानुचित अकाला देऊ कीर्तन बस सात दिवस, आणि ती मजा आहे सात दिवस, एक दिवसात मजा नाही. आता मी आलो सात दिवसाची, तिकडून काल कीर्तन करून आले चौथ्या दिवसाचं.
पण आज पहिल्या दिवसाचं कीर्तन आणि नामपर कीर्तन आमच्या वारकऱ्याचा दंडक हे नेहमी पहिल्या दिवशी नामपर असं, जाऊ द्या बाकीचा विषय. पण अनेक वर्षापासून हे पहिल्या दिवसाचं एकोणीसाव्या वर्षाचं पहिल्या दिवसाचं बाबाच्या आदेशानं म्हणा, संयोजक मंडळीच्या आदेशानं म्हणा, आला आला निरूप सांगितलं का सेवक हे करावे सांगितले काम ते ते होतो पण कामाने. बाबा म्हणजे जाय कीर्तन. बाबा सकाळी गेले, मी मागून आलो. मला फोन करत्या पोचला का, गेले का, पोचले का? म्हणलं पोचलो. मला फोन मा फोन धरणार नाही. संजय भाऊला फोन आला, मग म्हणलं आलो मी पोचलो. बाबा त्यांना सुद्धा धास्ती आहे ना, म्हणून अभंग आपला चार चरणाचा घेतलाय. नामपर प्रकरणातील नाम म्हणलं का नामदेव, ज्ञान म्हटलं का ज्ञानदेव, शांती म्हटली का नाथ महाराज, वैराग्य म्हटलं का तुकाराम महाराज. हे रत्न हेत. आणि निवृत्तीनाथाचा विचारू नका. सकाळी तीर्थे निवृत्तीचे पायी तेथे बुडी देई माझे मना, अनेक न करी भ्रांतीचे भ्रमण वृत्तीशी मार्ज. सगळे तीर्थ निवृत्तीनाथच्या पाय.